Welcome to film show awards powered by. ती अनाउन्स करत होती. पूर्ण हॉल खचाखच भरलेला होता. The most prestigious award of this year best actor. And nominees are. ती नावे वाचू लागली. अँड the winner is. तिने मोठा श्वास घेतला. मिहीर पाटील. टाळ्यांचा कडकडाट झाला. एक काळाकुट्ट आणि पांढरा पायजमा घातलेला माणूस उठला. खुरटी पांढरी दाढी व जाड काळ्या काड्यांचा चष्मा त्याच्या अवतारात अजून भर घालत होता. तो हळूहळू चालत स्टेजवर गेला. त्याने अवॉर्ड घेतलं व तो पोडियमजवळ उभा राहिला. Sorry to disappoint you all but I am not Mihir Patil. जरी मी त्याच्यापेक्षा जास्त हँडसम असलो तरीही. उपस्थितांत हशा पिकला. हो, तो वेळेवर फक्त माझ्या सेटवर असतो. बाकी कुठेही नाही. आणि माझ्यासाठी तेच भरपूर आहे. नाहीतर आदित्य करिकालन साकारला गेला नसता. So thanks for this award from his side. त्याने अवॉर्ड उचललं तसाच तो शांतपणे खाली चालत गेला. एका रंगीत रात्रीची सांगता झाली. We won. ती ओरडली. Cheers guys. दहा करोड फुकलेत तू. एकजण म्हणाला. Mihir Patil is best. Hence proved. गरज होती होते आता बघ उद्यापासून यूट्यूबवर कसा धुमाकूळ घालते मी. Aditi. You are nut. I am crazy for my employer you know. अच्छा? आणि तुझा एम्प्लॉयर किती मुलींसाठी क्रेझी आहे? काश ऐसा होता. एक फेक तरी लव्ह स्टोरी करावी त्याने म्हणजे मी यूट्यूब, इन्स्टाचे रील्स भरायला मोकळी. तू त्याला एक स्वीट बॉय म्हणून प्रेझेंट करतेय. लाँग टर्मसाठी चांगलं नाहीये हे. एकजण म्हणाला. त्याची पोझिशनच ती आहे. साऊथच्या मार्केटसाठी बेस्ट पॅकेज आहे आणि फ्रँकली सांगू? हा. He is sweet boy. खरोखरच. लव्हली अदिती. त्याच्या प्रेमात आहेस तू? हो, आहेच मी. ती हसली. तेवढ्यात तिचा फोन वाजला. गप्प बसा सगळे. तिने आवाज दिला. Hello sir, congratulations. तिकडून एक अतिशय शांत, आश्वासक आवाज आला. Thanks sir. पण मी अजूनही म्हणेन की आपण ही डील स्वस्तात करू शकलो असतो. I Mean it was just a dance performance. Sorry, that's not in my books. तिकडून आवाज आला. Enjoy the party. आणि फोन कट झाला. ती हसली. गाईज, एन्जॉय the party. ती ओरडली आणि एकच कल्ला सुरू झाला. वांद्र्यामधील एका आलिशान बंगल्यात चार-पाच लोक बसलेले होते. समोरच एका हसऱ्या माणसाचं भलंमोठं चित्र लावलेलं होतं. गालावर खळी उठून दिसावी याचा पुरेपूर प्रयत्न केला होता. आणि तेवढ्यात तो आला. सर्वजण उभे राहिले. अरे बैठो बैठो, मेरे लिये इतना करने की जरूरत नहीं. हूँ कौन मैं? सर कैसी बात कर रहे हो, सुपरस्टार हो आप तो सालो, एक अवॉर्ड नहीं खरीद सके. तो ओरडला. शांतता पसरली. बात ऐसी नहीं थी सर, आपकी मूवीज या तो कॉमेडी थी या फिर रोमँटिक तो. त्याने नजर रोखली. बवाल हो जाता अगर खरीदते तो. अब क्या वाहवाही हो रही है? ओ मिस्री, कल क्या करेगा पता है ना? हाँ सर. अवॉर्ड किसी को भी मिले, उसे नहीं मिलना चाहिए था. वो कपूर साब का लड़का था, उसने कुछ नहीं किया क्या? किया ना स्टेटमेंट दिया क्या? I am happy for my friend. साला खुद की फिल्म फ्लॉप जा रही है और चलो निकलो. रहमान भाई, आप रुकिये. रहमान थांबला. मिस्री से बात कीजिये. तो म्हणाला. सुलतान. रहमान म्हणाला. क्या? मिस्री को हम खरीद नहीं सकते? तुम्हारी वो स्टेटमेंट अभी बताओ, ज़्यादा यूज होगी. क्या बोला था तुमने? I am last superstar. तो उद्गारला. द रायझिंग स्टार फिल्मलुक यूट्यूब चॅनेलचं थंबनेलच ते होतं आणि एक फोटो होता मिहीरचा. आज मी खूश आहे. मिस्री हसत होता. जरा जास्तच खूश. कारण इतक्या दिवसांची चिंता आज मिटली. कुणीतरी म्हटलं होतं, I am last superstar. Well, कमीतकमी आत्ता आम्हाला एक स्टार तरी मिळालाय आणि तो फक्त हिंदी बेल्टमध्ये नाहीच, खरं तर त्या अर्थाने संपूर्ण भारताचा स्टार आहे मिहीर पाटील. मिस्रीने बॉम्ब टाकला होता. त्यादिवशी मानसी अनेक गणिते बदलली होती.
पाच चित्रपट जुना असलेला मेहर आता टॉपच्या पोझिशनचा दावेदार झाला होता. Aditya, Mahavir, New Moon, love story eighty two आणि बाजीराव. आदित्य आणि महावीर तर ऑल इंडिया ब्लॉकबस्टर झाले होते. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण भारत महावीर भाग दोनची वाट बघत होता. इतकी प्रचंड क्रेझ असणारा चित्रपट केव्हा कुठलाही नव्हता. सुलतान कोण होता? तिने प्रश्न विचारला. त्याकाळचा टॉपचा सुपरस्टार. बॉलिवूडचा सुलतान. ज्याचं सकाळी इथे राज्य होतं. टॉपचे प्रोड्युसर आणि वितरक त्याचे अतिशय जवळचे होते. त्याच्यासोबतच्या स्पर्धेत आजपर्यंत कुणीही टिकलं नव्हतं आणि आता मेहर त्या स्पर्धेत उतरला होता. किंबहुना आता तो आघाडीवर होता. मात्र स्पर्धा आताशा सुरू झाली होती. तर मित्रमैत्रिणींनो, कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.